गेल्या 2 दिवसापासून वातावरणात सतत बदल होत असून नाशिक जिल्ह्यातील येवला शहरासह सिन्नर तालुक्यातील मनेगाव धोंडवीरनगर परिसरात दाट धुक्याची चादर पसरल्याने या धुक्यामुळे वाड्या वस्त्या दिसेनाशा अशा झाल्या होत्या. धुक्यामुळे काही पिकांना फायदा तर काही पिकांना याचा फटका बसणार आहे. वातावरणात गारवा देखील निर्माण झाला आहे. या धुक्यामुळे नक्कीच कांदा पिकाला फटका बसणार असून मोठ्या प्रमाणात करपा रोगाचा प्रादुर्भाव पिकांवर जाणवू लागल्याने अक्षरशः औषध फवारण्याची वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.